नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. मायणी रोडवरील कायरा मोटर्स हे आज अक्षय तृतीयाच्या दिवशी एका वेगळ्याच घटनेने चर्चेत आले. 2019 साली सुरू झालेल्या कायरा मोटर्सने ट्रॅक्टर विक्रीत मोठी झेप घेतली असून अनेक शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला आहे. सोनालिका या भारतीय बनावटीच्या ट्रॅक्टरने शेतकऱ्यांना जशी गरज आहे तसे ट्रॅक्टर बनवल्याने शेतकरी वर्ग समाधानी तर आहेच, पण कायरा मोटर्सने आपली सर्वोत्तम सेवा प्रदान करीत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर कंपनीने राज्यात ट्रॅक्टर खरेदीवर 3 बुलेट गाडी बक्षीस म्हणून ठेवल्या होत्या. त्यातले एक बक्षीस विट्यातील कायरा मोटरचे ग्राहक राहुल यादव यांना लागल्याने कायरा मोटर्स परत चर्चेत आले आहे. पाहूयात काय घडले ते. नमस्कार, आज आपण अक्षय तृतीया या मुहूर्तावर कायरा मोटर्स, जे की मायणी रोडला 2019 सालापासून सोनालिका ट्रॅक्टरची सेवा देते, त्या शोरूमला आपण आज भेट दिली. तर त्यांच्याशी जाणून घेऊयात. आज अक्षय तृतीया, साधारणतः तुमचे नवीन <clears throat> काय स्कीम होते आणि कशा पद्धतीची विक्री झाली?
स्कीम ॲक्च्युअली कसं होतं, दिवाळीला आपण स्कीम ठेवली होती कंपनीनं. दसरा, दिवाळी आणि गणपती हे तीन मुहूर्तापैकी एक स्कीम होती, ज्यामध्ये पहिले बक्षीस होतं टाटा पंच गाडी, दुसरं बक्षीस होतं बुलेट, तिसरं बक्षीस होतं टाटा आपले होंडा शाईन गाडी आणि पाचवं सहावं बक्षीस होतं TV आणि मोबाईल. त्यामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्र 1001 बक्षीस काढले होते. त्यामध्ये आपल्या Vita शहरामध्ये जे कायरा मोटर्स आहे, जे दोन तालुक्याचे डीलरशिप आहे, Khanapur, आटपाडी, त्यामध्ये आपले जे राहुल यादव म्हणून जे कस्टमर आहेत रेनावीचे, त्यांनी आपल्याकडून टायगर सर्व्हिस ट्रॅक्टर घेतला होता. त्यांना लकी ड्रॉमधून बुलेट गाडी बक्षीस म्हणून लागली आहे, जे महाराष्ट्रात फक्त 3 गाड्या होत्या, त्यातले एक आपल्या कायरा मोटर्स लागलेली आहे. त्याचा अर्थ आज आपण अक्षतेच्या मुहूर्तावर त्यांना वितरित करतायत आज.
साधारणतः आज अक्षय तृतीया आणि रेग्युलर दिवस याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो ट्रॅक्टर विक्रीमध्ये?
रेग्युलर दिवस कसा आहे, 3.5 मुहूर्तातला मुहूर्त असल्यामुळे 100% आत्ता जो सेल असतो 3.5 मुहूर्तातला तो एक 50% थोडासा जास्त असतो सेल. इतर वेळेला आपण 8, 10, 12 ट्रॅक्टर देतो, तर इथं 12-15 ट्रॅक्टर जातात मुहूर्ताला. एक 2-3 ट्रॅक्टरनी सेल वाढत असतो त्याचा.
सोनालिका हा भारतीय बनावटीचा ब्रँड म्हणून ओळखला जातो आणि आज प्रचंड स्पर्धा असताना सुद्धा या सोनालिका ट्रॅक्टरची खासियत आणि शेतकऱ्यांचा अनुभव काय सांगाल?
2019ला चालू केल्यापासून आम्ही प्रथम वर्षी 32 ट्रॅक्टर विकले होते. 19-20ला, 20-21ला आम्ही 62 ट्रॅक्टर विकले. मग तो काउंट आहे तो डबल डबल होत चालला. जो मिळणारा विश्वास, आमची सर्व्हिस, जे आमच्या सर्व्हिसची टीम देते, सेलची टीम देते, तो एकदम एकदम म्हणजे सगळा सॅटिस्फाय कस्टमर आहे. ग्राहक जो आमचा आहे तो सॅटिस्फाय. त्यामुळे जो मिळणारा रिस्पॉन्स आहे तो आम्हाला वर्षानुवर्षी डबल किंवा 30% 40% ग्रोथ होत चालली आमची.
प्रत्येक वर्षी तुमची ग्रोथ वाढत जाते असं तुम्ही सांगताय, म्हणजे इतर ट्रॅक्टर जे बाजारात आहेत आणि तुमचा सोनालिका यामध्ये नेमका परफॉर्मन्स बाबतीत काय सांगा?
परफॉर्मन्सच्या बाबतीत आपली जी कंपनी आहे सोनालिका इंटरनॅशनल ट्रॅक्टर लिमिटेड, त्यामध्ये आपल्याकडे 20 HP पासून 55 HP पर्यंत आणि 55 ते 110 HP पर्यंत असे दोन कॅटेगरीत तीन वेगवेगळे मॉडेल आहेत. म्हणजे ग्राहकाच्या खिशाला परवडेल असे किमतीत, प्लस त्यात पण तुम्हाला कॉम्पिटिशनच्या इतर कंपन्या आहेत, MNC company आहेत, मल्टीनॅशनल कंपनी आहेत, त्या रेटनुसार पण आपले काही मॉडेल निघाले. समजा टायगर मॉडेल असेल, ती MNC company जी आहेत त्यांना कॉम्पिटिशनसाठी काढलेला आहे. आणि जी छत्रपती मॉडेल आहे किंवा सिकंदर मॉडेल आहे ते इंडियन बनावटीच्या कंपनी त्या बाकीच्या त्यांना कॉम्पिटिशन काढलेलं आहे. ते
आता साधारणतः पहिले 2019 पासून आपण सुरुवात करताय, तर आतापर्यंत तुमचा कायरा मोटरच्या माध्यमातून प्रवास बघता नेमका शेतकऱ्यांना आलेला अनुभव कशा पद्धतीचा आहे आणि त्याबद्दल काय सांगा?
शेतकऱ्यांचा अनुभव पहिल्यांदा कसा आहे, विश्वास बसत नव्हता. इंडियन बनावटी कंपनी म्हणजे मेंटेनन्स असेल, सर्व्हिस भेटणार नाही. जसं आम्ही प्रथम वर्ष चालू केलं 19ला, ज्या पहिल्या 30 लोकांना आम्ही जी सर्व्हिस दिली त्या 30 लोकांना आम्हाला 62 कस्टमर पुढे दिले. 62च्या लोकांनी पुढे 84 ट्रॅक्टर झाले, नंतर 95 दिले आणि प्रथम मागच्या 24-25 मध्ये आम्ही 101 ट्रॅक्टर विक्री केली. आता ह्या वर्षीचं आमचं ट्रॅक्टर टार्गेट आहे 125 ट्रॅक्टरपर्यंत पोहोचायचं. 20-30 20-30 वर्षाला आम्ही वाढवत आहे. जे जुने कस्टमर आहेत त्यांना आम्ही सर्व्हिस देऊन सॅटिस्फाय करून त्यांच्या काय अडीनडी आहेत, त्या त्यांच्या काय अडचणी आहेत, त्या प्रॉब्लेम्स काय आहेत त्या आमच्या लेवलला, ग्राउंड लेवलला आम्ही सॉल्व्ह करून कंपनीचा काय सपोर्ट घेऊन त्यांच्या सगळ्या संख्येत निर्णय. शेतकरी वर्ग आहे आमचा सगळा. शेतकरी वर्गाला कसं आहे की जेवढं त्यांना आम्ही खुश ठेवू सर्व्हिसच्या बाबतीत तेवढा त्यांचा रिस्पॉन्स आपल्याला जास्त भेटतो.
शेती क्षेत्रामध्ये प्रचंड स्पर्धा आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नफ्याचं कमी प्रमाण बघता शेतकऱ्यांना ट्रॅक्टर कशा पद्धतीने घेता येईल किंवा शासकीय काही स्कीम आहेत किंवा काय, तुम्ही काय याबद्दल सांगा?
शासकीय स्कीम आहेत. आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ म्हणून आहे, त्या स्कीममधून पण आपण ट्रॅक्टर विक्री करतोय. प्लस सबसिडी जे यंत्रीकरण जे आहेत सबसिडी कृषी विभागाची, त्यामधून पण आम्ही ट्रॅक्टर विक्री करतोय. एक दोन आहेत, अजून काही 2-4 स्कीम आहेत त्या अजून आलेल्या नाहीत, पण ते येतील या भविष्यात.
आपण बघतो की आज स्पर्धेच्या या म्हणजे प्रचंड स्पर्धा असताना स्पर्धेच्या युगामध्ये आज सोनालिका ट्रॅक्टरच्या या कायरा मोटर्सनं मायणी रोडवरील असलेलं हे शोरूम आज शेतकऱ्यांच्या घराघरात पोचले ते त्यांच्या उत्कृष्ट सेवेमुळं. एकदा ट्रॅक्टर घेतला की विषय संपला असं न करता या कायरा मोटर्सनं 2019पासून आतापर्यंत प्रत्येक वर्षी चढ्या क्रमानं ट्रॅक्टरांची विक्री केली आणि शेतकऱ्यांना एक उत्तम प्रकारची सेवा दिली. त्यामुळे शेतकरी आज या कायरा मोटर्सकडं दिवसेंदिवस आकृष्ट होताना पाहतोय. आज आपण कायरा मोटर्समध्ये आलोय आणि अनेक शेतकऱ्यांनी या कायरा मोटर्समधून सोनालिका ट्रॅक्टर्सची खरेदी केली आणि त्यांना चांगला अनुभव आला. आज वासुंबे गावचे माजी सरपंच विकासराव पवार यांच्याशी आपण जाणून घेऊयात. आणि नेमकं काय सांगाल, तुम्ही कधी ट्रॅक्टर घेतला आणि परफॉर्मन्स कसा होता?
मी माझा ट्रॅक्टर जो आहे तो आता पाडव्याला एक 10 दिवस झालं, 10-15 दिवस झाले मी घेतलेला आहे. मी ट्रॅक्टर घेण्याच्या अगोदर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कंपनीचे ट्रॅक्टर बघितले, परंतु सोनालिका ह्या इंडियन ब्रँड आहे. जवळजवळ 46 देशात हा आपला ट्रॅक्टर जातोय. आणि मला थोडे मार्केटमध्ये चौकशी केल्यानंतर कायरा मोटर्स यांची सर्व्हिस आणि त्यांना जे आपल्याला शेतकऱ्यांना पार्ट वगैरे जे आहे ते अवेलेबल करून देते, त्यांची सर्व्हिस चांगली असल्यामुळं मी या ठिकाणी कायरा मोटर्सचा ट्रॅक्टर घेण्याचा निर्णय घेतला. मला हा ट्रॅक्टर महाराष्ट्र शासनाच्या कृषी पुरस्कृत कृषी तंत्रज्ञान ह्या स्कीममधनं मिळालेला आहे. मला शासनाकडून जवळपास 1.25 लाख रुपयाचं अनुदानसुद्धा ह्या ट्रॅक्टरसाठी मिळालेलं आहे.
नेमकं काय शेतकऱ्यांना सांगाल तुम्ही की बाबा प्रत्येकजण शेती करत असताना आज एवढी प्रचंड स्पर्धा आहे, शेतीमालाला भाव नाही, अशा परिस्थितीत प्रत्येकाला ट्रॅक्टर घेणं अवघड आहे, तरीसुद्धा तुम्ही या कायरा मोटर्समधून ट्रॅक्टर घेतलात, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, कसं आहे आता आधुनिक शेती ही करावीच लागणार आहे, परवडत नाही. आज तुमचा लेबर मिळत नाही, वेळेवर मिळत नाही, किंवा आता एखाद्याकडून ट्रॅक्टर जरी आपण सांगितला की बाबा माझं असंच काम आहे तुम्ही या, पण ते 2 दिवसांनी येतो, 3 दिवसांनी येतो असं सांगून आपल्याला वेळ लावतात. आणि शेतात कसं आहे मी बघितलं, कोणतंही काम जर वेळेवर झालं तर त्याचा बेनिफिट भविष्यकाळात आपल्याला मिळाला जातो. त्यासाठी मी बाकीच्या ट्रॅक्टरच्या ह्याच्या वैतागानं स्वतःचा ट्रॅक्टर स्वतःपुरता घ्यायचा ह्या हिशोबाने मी हा सोनालिकाचा ट्रॅक्टर घेतला.
आता कायरा मोटर्सबद्दल काय सांगाल की त्यांनी 2019 पासून सोनालिकाची डीलरशिप घेतली आणि ते सुरू केली.
कसं आहे, मी चौकशी केल्यानंतरच कायरा मोटर्सचा ट्रॅक्टर ह्या ठिकाणी घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. आता मला घेऊन 15-20 दिवस झाले, त्यामुळे मी नवीन कस्टमर आहे त्यांचा, पण त्यांनी दिलेली सर्व्हिस अतिशय चांगली आहे. ट्रॅक्टर घेताना त्यांनी मला वेगवेगळ्या बँकेकडून अर्थसहाय्य करतो किंवा जे काय त्यांना जास्तीत जास्त मला मदत करता येईल ती त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आणि मी समाधानी आहे त्यांच्या बाबतीत.
आज आपण अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती या कायरा मोटर्समध्ये आलो आहे की अनेक जे ग्राहक आहेत त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. त्यामुळं त्यांच्याकडून ज्या मिळालेल्या प्रतिक्रिया त्यावरून कायरा मोटर्सनं अगदी अल्पावधीतच प्रचंड मोठी झेप या ट्रॅक्टर विक्री क्षेत्रामध्ये घेतलेली दिसून येते. आज आपण अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर बघतोय की कायरा मोटर्समध्ये ट्रॅक्टर बुकिंग केल्यानंतर जे बक्षीस म्हणून त्यांना बुलेट लागली. शेतकरी आणि बुलेट यांचं हे नातं खूप जुनं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं की आपल्याकडे बुलेट ही असावी आणि ती त्याची हौस असते. आणि आज मला वाटते राहुल यादव म्हणून जे शेतकरी आहेत त्यांनी या कायरा मोटर्समध्ये ट्रॅक्टर बुकिंग केला होता आणि महाराष्ट्रामध्ये मला वाटतं या कंपनीच्या 3 बक्षिसं होती, त्यातलं एक बक्षिसाचे हे मानकरी ठरलेत आणि त्यांना ही बुलेट आज प्रदान करण्यात आले अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर. आपण जाणून घेऊयात नेमकं काय सांगा.
माझं नाव राहुल जितेंद्र यादव, मुक्काम पोस्ट रेणावी. मी दिवाळी 2024ला सोनालिकाचा टायगर 26 हा कायरा मोटर्स Vita येथून खरेदी केला. त्यामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्र सोनालिकानं कुपनची अशी बक्षीस स्कीम लागली होती आणि मनी ध्यानी नसताना मला बुलेट हा तिसरा नंबरचं जे बक्षीस आहे ते मला प्रदान झालं. आजवर बक्षीस असतं एवढं ऐकलं, पण ते प्रत्यक्षात मिळालं, लाभ भेटला त्याचा, त्याबद्दल मी कायरा मोटर्स आणि सोनालिकाचं आभार व्यक्त करतो.
आज तुमच्याकडे गाडी असेल नसेल, परंतु आज तुम्हाला बुलेट मिळाली, काय वाटतं, काय सांगा?
छान वाटते. म्हणजे असं काय आम्ही घेतली नसती कधी, पण आज कुपन मध्ये लागल्यामुळे छान वाटते, बुलेट भेटते.
नेमकं कायरा मोटर्सबद्दल अजून काय सांगा?
आम्ही कायरा मोटर्समध्ये असणारे जे अक्षय सर आहेत, ते अक्षय सूर्यवंशी किंवा त्यांचा स्टाफ असेल, त्यांनी भरपूर सहकार्य केलं. ज्या टायमाला आम्हाला लोन सँक्शनच्या टायमाला त्यांनी जे काही ट्रॅक्टर, कसं होतं की शेती हा विषय आला की लोनला बँका वगैरे दमवतात, तर त्यांनी इतकं सहकार्य करून ते लोन सँक्शन करून आम्हाला आमच्या टायमिंगमध्ये ट्रॅक्टर दिला. त्याबद्दल मी अक्षय सरांचं आणि कायरा मोटर्सचं अभिनंदन.
आज आपण बघतोय अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती हे शेतकरी आज इथं खूप आनंदित असलेले पाहायला मिळत आहेत. कारण बुलेट हा काही प्रत्येकाचं स्वप्न पुरं होईल असं वाटत नसतं किंवा ते अशक्यप्राय गोष्ट आहे. परंतु आज कायरा मोटर्समुळे यांना ध्यानी मनी नसतानाही आज प्रत्यक्षात या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती ट्रॅक्टरबरोबर त्यांना बुलेट मिळाली, याचा आनंद त्यांना खूप झालेला आहे आणि आपण त्यांच्याकडून ते आपण जाणून घेतलं. Abhijit Shinde, Prime News, Vita.